ते नाही सांगत आहे मी. आपलं काय झालंय, दुष्काळी अनुदान मिळालंय म्हणून आता आम्ही परत देणार नाही असा त्यांचा कल चाललाय.
पुढे जाऊ.
आता ह्या बागेचं क्लिअर आहे ना की बागायती अनुदान मिळालेलं नाही.
मिळालेलं नाही. आता बी समजा नोंद आहे तलाठी ऑफिसला त्याच्या.
हो, झालंय. महत्वाचं काय की पंचनामा नीट करून घेणं आणि त्यांना सांगणं की आधी काही अनुदान मिळाले तर वेगळा विषय आहे, बागायत म्हणजे बागेचं पाहिजे आहे.
एक तर समजा दुष्काळ असताना लोकांनी समजा पाणी समजा कुठलं विकत घेऊन टँकरने त्यानं करून असं जगवली.
कसं तरी झोपलं.
हो.
आणि
त्या भागात जास्त.
त्याला जे अनुदान भेटलं हे जे आपले हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे बागायतीचं नाही मिळालं, कारण ही पुन्हा लावली ना, ऐका की ही
हो. नाही, बागायतीचं नाही मिळालं का? कसं काय? बरं
ही नंतर लावले
बाग परत लावली आपण, म्हणजे त्याच्यामुळे समजा आता ही बाग लावून 1-2 महिने झालं, आपल्याला जे भेटलं समजा जे अनुदान तिथे जे हरभरा होता त्याचं भेटलं, त्याचं फळबागेचा विषय नाही,
बरं बरं. हां,
फळबागेचं नाही.
बरं.
ही फळबाग परत लावली आपण.
नाही, मग आता हे पंचनामा करताना तसं सांगावं लागेल, नाही तर काय करणार की एकदा दुष्काळी अनुदान मिळालं म्हटल्यानंतर परत नाही
हा
देणार.
असं म्हणणार.
हा
हवा इथं गळाली. ती काय वाकली.
बरोबर.
ही जे असं आहे सगळं.
नाही, हे सगळं तर हेच झालं ना.
हा.
हा, आणि हे ह्याच्यामुळे समजा जे फटे आहेत या हे ह्याच्यावरच अन्नद्रव्य शोषून घेणार,
आता हे जेव्हा अन्न आहे, अन्न खायचं.
बरोबर आहे, बरोबर.
मग ह्याचे जे फटे सगळे गेले, मग ही आता जी माल आहे
काहीच होणार ते पडूनच
काय ते डॅम.
हे काहीच होणार नाही. हे असे असे होऊन पडले हे मोठे फळ आहे का?
त्यांना कळलं.
हा.
ती काय तेव्हा तिथं गळाली.
काय झालं सगळं काल पावसामुळे, अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धाराशिव तालुक्यात नुकसान झाले, काय सांगाल?
गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय. आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं, आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील. तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्याबद्दल सूचना दिल्या आहेत, त्याही गावामध्ये जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे. दुसरं, जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळाले ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे. मगाशी आम्ही कुठे आपण इर्ल्यामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली, त्यांनी अशातच लावली होती, तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल. परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला. पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या, मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी.
तुमच्या पाहणी काय निदर्शनास आलं, कुठल्या कुठल्या घरांचं किंवा कशा कशांचं नुकसान झालंय?
नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत त्यामुळे नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे. तर अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करणार आहोत.
आणि कसं आहे सगळं नुकसान झालं?
3:30 वाजता.
हं.
काय काय नुकसान झालंय?
हे सगळंच पडलंय, सगळं पडलंय असं. हे आता पत्रे ती काढली.
हं. किती नुकसान झालं तरी अंदाजे?
तरी बरंच नुकसान सगळ्या घरातच हे झाले की.
किती होता तुम्ही?
आम्ही पाठीमागं बसलो आहोत बाथरूम मध्ये.
हं.
हं.
किती जण होता घरामध्ये?
आम्ही तिघ जण.
कोण कोण?
मालक, मुलगा आणि मी.
कुणाला काही लागलं वगैरे?
नाही लागलं.
हं. किती वाजता दरम्यान पाऊस आला होता?
3:30, 3:45 वाजता आलता.
हं.
हं.